अ, जसं युद्धात आणि प्रेमात सगळं माप असतं, तसं ह्या युद्धात आम्ही हारलो. कसं आहे, आम्हाला Sharad Pawar गटाने हरवलं. आम्ही हा विधिमंडळ सदस्यांचा सामना होता. आमच्याकडे जेवढे खेळाडू तेवढे आमदार होते आणि Sharad Pawar गटाकडे एकही आमदार नव्हता. त्यांनी डमी माणसं उतरवली आणि आम्हाला हरवलं. म्हणजे प्रोफेशनल प्लेअरच्या आधारे हरवले. पण ठीक आहे, खेळ आहे शेवटी. आम्ही हार मान्य केली आणि स्पोर्टमॅनशिप जिवंत असली पाहिजे. आम्ही हारलो, पण आम्ही अतिशय ताकदीने लढा दिला. सगळे आमदार आम्ही होतो, त्यांच्याकडून एकही आमदार खेळला नाही. इव्हन दो आम्ही ऑब्जेक्शनही घेतलं की तुम्ही आमदारांचा जर सामना लावला तर आमदारांना खेळवा. ते म्हटले त्यांच्याकडे खेळायला आमदारच नाही. तर त्यांच्याकडे आमदार शिल्लक नसल्यामुळे कदाचित तो प्रश्न असू शकतो. पण एनिवे, जसं युद्धात आणि प्रेमात सगळं माप असतं, तसं ह्या युद्धात आम्ही हारलो. त्याबद्दल काय अडचण नाही. त्यांना शुभेच्छा.